पालघर जिल्ह्यातील जव्हार तालुक्यात आज सकाळी झालेल्या गंभीर अपघाताने स्थानिकांमध्ये चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. जव्हार ऐना मेढा मार्गावर चोथ्याची वाडी परिसरात 18 प्रवाशांना घेऊन जाणारी एसटी बस दरीत कोसळली. या भीषण अपघातात अंदाजे 17 प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाल्याची माहिती नसल्याचे स्थानिक प्रशासनाने सांगितले आहे. मिळालेल्या माहितीनुसार सकाळी 11 वाजता जव्हार बस डेपोतून सुटलेली ही बस चोथ्याची वाडी येथे पोहोचताच उतारावरून समोरून येणाऱ्या वाहनाला बाजू देताना अनियंत्रित झाली आणि दरीत कोसळून पलटी झाली. अपघातात बस चालक व वाहकासह सर्व प्रवासी जखमी झाले आहेत. त्यापैकी दोन जणांची प्रकृती गंभीर असल्याने त्यांना तातडीने नाशिक येथील रुग्णालयात हलवण्यात आले आहे. इतर सर्व जखमींवर जव्हार येथील पतंगशहा कुटीर रुग्णालयात उपचार सुरू असून अपघाताची माहिती मिळताच जव्हार आगाराचे अधिकारी व पोलीस तातडीने घटनास्थळी दाखल झाले. दरम्यान जव्हार हा दऱ्याखोऱ्यांचा भाग असून रस्त्यांची अवस्था अत्यंत खराब असल्यामुळे वाहतुकीचा धोका कायमच असतो. त्यात एसटी बसांची स्थितीही चांगली नसल्याने प्रवाशांच्या सुरक्षेचा गंभीर प्रश्न निर्माण झाल्याची स्थानिकांची ठाम भूमिका आहे. जव्हार आगारातील अनेक बस जुनाट, जीर्ण अवस्थेत असल्याने प्रवाशांचा जीव धोक्यात असल्याचा नागरिकांनी आरोप केला आहे. जुनी बस तात्काळ बाद करून नव्या बसांची व्यवस्था करण्यात यावी, अशी मागणी नागरिकांकडून जोर धरत आहे. अपघाताबाबत पोलीस आणि एसटी प्रशासनाकडून पुढील चौकशी सुरू आहे.